मिरज मतदारसंघात पंचनामा सुरू करणार, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि मोहन वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू, सिद्धार्थ जाधव यांचा आरोप. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मिरज विधानसभा निवडणुकीत इच्छुक असल्याचं जाहीर केलंय. त्याबरोबरच पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील केलेल्या विकास कामाचा पंचनामा करण्यासाठी पंचनामा यात्रा सुरू करणार असल्याची माहिती यावेळी दिली. मिरज विधानसभा क्षेत्रातील पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केलेली विकास कामे ही निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप करत त्यांनी पालकमंत्री यांच्यावर निशाणा साधला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि त्यांचे विरोधक मोहन वनखंडे सर हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल असा इशारा सिद्धार्थ जाधव यांनी दिला आहे.
आमदार सुरेश खाडेंकडून, पालकमंत्र्यांच्याकडून कोणतेही मिरजेत भरीव काम झालेलं नाही. तसंच त्यांनी ग्रामीण भागातसुद्धा विकास केला नाही. तर ते जे सांगतायत आणि जी भली भली जी मोस्टर लावलेली आहेत की हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, तर त्या त्यांनी हा निधी आणला कुठं याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही लवकरच महाविकास आघाडीतर्फे पंचनामा यात्रा सुरू करणार आहोत. पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये जिथं जिथं त्यांनी कामं केली त्या कामाचं एस्टिमेट किती, त्याचं बजेट किती, त्यातून खरा निधी किती गेलेला आहे, त्या कामाचं क्वालिटी कंट्रोल बघितलं का, आज रस्ते बघितले, रस्त्यात तुम्ही क्वालिटी बघितली का, वालचंद कॉलेजला कॉन्ट्रॅक्ट क्वालिटी कंट्रोल लॅब आहे त्याची काय तपासणी झाली का, याचा पंचनामा हा आम्ही महाविकास आघाडीतर्फे येत्या आठ दिवसात आम्ही महायात्रा करणार आहे. महा पंचनामा यात्रा याचा विकास आम्ही करणार आहोत. मिरजकरांना भाजपमधून दोन उमेदवार दिसायला लागले, एक मोहन वनखंडे सर आणि दुसरे आमदार खाडे. आज विचार करा, मागच्या सहा महिन्यापूर्वी इथले आमदार स्वतः म्हणत होते सत्तेची मस्ती धुंदीमध्ये की पुढचा उमेदवार विरोधी पक्षाचा उमेदवार मीच ठरवणार, परंतु नियतीनं त्यांच्यावर आज वेळ आणलेली आहे की त्यांची आज अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की पुढची उमेदवारी मला मिळते का नाही. त्यांचेच पी ए आज मोहन वनखंडे दंड ठोकतो त्यांच्या पुढे उभा राहिलेले आहेत. आमचं तर ठाम मत असं आहे की वनखंडे सर आणि आमदार खाडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि जरी त्यांनी समजा जर दुसऱ्या पक्षात उभा राहिले तरी कुठल्याही परिस्थितीत अपक्ष उभा राहून खाडेंना किंवा भाजपला निवडून आणायचं त्यांचं गणित आहे. पण हे गणित पूर्ण मिरजकरांना समजलेलं आहे, त्यामुळे या भाजपमधून कोणी उभा राहो मिरजकर ह्यावेळेला त्याला जुमानणार नाही, त्याला झगडून टाकणार आहे. मिरज मतदारसंघाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पूर्ण टक्केवारीमध्ये बुडून गेलेला आहे. कुठलाही काम टक्केवारी, कुठलंही एखादं काम असू दे टक्केवारी, त्यामुळं मिरजेतले कॉन्ट्रॅक्टर आज कुठलाही समजा एखादा बी ई सिव्हिल माझा तरुण इथला होतकरू एक कॉन्ट्रॅक्टर असेल, सामान्य घराला एखादा बी ई सिव्हिलला एखादं शासकीय काम करायचं असेल तर त्याला टक्केवारीला समजावं लागतं. टक्केवारीमुळे तो काम चांगलं करू शकत नाही. त्यामुळे कितीतरी मुलं, आणि आज सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा की, की प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला आहे. त्या ठेकेदाराच्या मार्फतच ही सगळी हजारो कोटीची कामं केली जातात. आणि जर दुसऱ्या कोणाला पाहिजे असेल तर त्या टक्केवारीशिवाय त्याला काम मिळत नाही आणि बाकीचा बारीक कॉन्ट्रॅक्टर इथं टक धरू शकत नाही. ठराविक ठेकेदारांनाच माझं ठाम मत आहे की मला असं सुद्धा वाटते की पालकमंत्र्यांची या टक्केवारी जे ठाम ठोकेदार आहेत त्यांच्यात पार्टनरशिप सुद्धा असावी, भागीदारी सुद्धा असावी, याची सखोल चौकशी आता हे ईडीने करावी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.